ओम नमः शिवाय. वंध्यत्व पी सी ओ डी सर्वात महत्त्वाची गोळी विराम. शिरीष पटवर्धन सविनय सादर, तेवीस मे दोन हजार चोवीस. शांत बसण्याच्या सर्वात महत्त्वाच्या गोळीची समाप्ती कधीच होऊ शकत नाही म्हणून विराम. आज गुरुवार, श्री गुरु दत्ताचा वार. शांत बसल्यावर आपण दत्तगुरूंचे ध्यान जरूर करावे. विशेषतः ज्यांच्यासमोर काही उद्दिष्ट आहे त्यांनी दत्तगुरूंची साधना करावी असे महाबळेश्वरमधील श्री दीक्षित गुरुजींनी काही वर्षापूर्वी सांगितले होते. वंध्यत्व पी सी ओ डी बरे करण्याचे ध्येय समोर असल्यामुळे गुरुवारी हे पांडुरंगांनी सुचविले. माझ्या सर्व रुग्णांना हे मी नेहमी सांगत असतो. त्यावेळी एक रुग्ण म्हणाल्या की मी दत्तबावनी वाचते तेव्हा माझ्याही ज्ञानात भर पडली. म्हणून सर्वात सोपा श्री दत्तगुरूंचा मंत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मनातल्या मनात अथवा मोठ्याने म्हणा आणि संपूर्ण दिवस रात्र हा मंत्र पार्श्वसंगीतासारखा, बॅकग्राऊंड म्युझिकसारखा सतत आपल्या बरोबर असू दे. मानसिकता सुधारणार. वंध्यत्व, पी सी ओ डी व इतर सर्व आजार बरे होणार. हा जप स्मरण सुरुवातीला श्रद्धेने आणि कालांतराने समाधानाने करावयाचा आहे. हे सर्व पांडुरंग माऊली कृपेने घडते. श्री दत्तगुरूंची उपासना का सांगितली असावी याबाबत माझ्या बालबुद्धीप्रमाणे उलगडा करत आहे. दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले, त्याप्रमाणे सर्वांनी प्रत्येकाला गुरुसमान मानून शिकावयाचे आहे. त्यातच तुमचे आमचे कल्याण आहे. पांडुरंग माऊली समर्थ कृपेने मला असे गुरुसमान खूप लोक व्यक्ती लाभल्या. या सर्व उपक्रमाचे श्रेय त्यांनाच आहे. जर काही कमी जास्त झाले असेल तर तो भाग सर्व माझ्याकडे. या गुरुसमान व्यक्तीबाबत आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रीराम. याबाबतच्या निःशुल्क विनामूल्य मोफत मार्गदर्शनाचा लाभ जरूर घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.